आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या खंडणी विरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी तडीपार केलेल्या इसमास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री तिरुमला गुलमोहर बिल्डिंगजवळ अवजीनाथ टी स्टॉल, मखमलाबाद, नाशिक येथे सापळा रचत किरण सुखलाल केवर, वय पंचवीस, राहणार मखमलाबाद, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे पिस्तल व जिवंत काडतूस हस्तगत करत पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी खंडणी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत यांनी केली.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की मख म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहेत आणि लोक दुकानं बंद करून वाहन सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. सात सव्वा सात वाजेची घटना आहे. त्यानंतर स- संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन दोन हजार चोवीस बारा अकरा दोन हजार चोवीस मध्ये तो पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला मान्य झोन वन सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरी सुद्धा तो अ, पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि शहर आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्या त्याच्यावर हे चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या अ, ह्या अ, तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरी सुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक अ, देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. सोबत त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही अ, ती जी आहे तर ती अ, ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत. तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.